शेतकरी संपासंदर्भात अहमदनगरच्या पुणतांब्यामध्ये आयोजित ग्रामसभेमध्ये स्वामीनाथन आयोग लागू करावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासह सहा ठरावांना मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये शेतमालाला हमीभाव द्या, दुधाला पन्नास रुपयांचा दर द्या, कृषी पंपांना मोफत वीज द्या, शेतकऱ्यांना साठ वर्षांपर्यंत पेन्शन, ठिबक सिंचनसाठी शंभर टक्के अनुदान अशा मागण्या करण्यात आलेल्या आहेत. येत्या दोन महिन्यात सरकारनं या मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर एक जूनपासून शेतकरी संपावर जाईल असा इशारा देण्यात आला आहे. या ग्रामसभेमध्ये नगर, औरंगाबादसह राज्यभरातील शेतकरी पुणतांब्यामध्ये दाखल झाले होते. पुणतांबा ग्रामसभेमध्ये आठ ठरावांना मान्यता मिळालेली आहे. त्यातले ठराव आपण पाहतोय. सातबारा कोरा करा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा, शेतमालाला हमीभाव द्या, दुधाला पन्नास रुपये हमीभाव हवाय, कृषी पंपांची वीज मोफत हवी आहे, शेतकऱ्यांना साठ वर्षांपर्यंत पेन्शन द्या, ठिबक सिंचनसाठी शंभर टक्के अनुदान आणि रोजगार हमी योजना शेतीवरती लागू करा. या ठराव आज पुणतांब्यामध्ये मांडण्यात आलेले आहेत आणि आता दोन महिन्यांचा अवधी देण्यात आलेला आहे सरकारला.